काम राहील ना बहुतेक भाऊ काय सांगाल खरं तर मराठ्यांना आरक्षण मिळालेलं आहे पण भुजबळ साहेब म्हणतात की ते कायद्याच्या चौकटीत न बसणार आरक्षण जे आहे ते मराठ्यांना एक लक्षात घ्या आम्ही मी स्वतः माझी भूमिका यापूर्वीही पक्षाची भूमिका यापूर्वीही स्पष्टपणानं सांगितलेली आहे की हे सरकार मराठा आरक्षण कायद्यात बसणारं टिकणारं आणि पिढ्याना पिढ्या पीड़ा टिकणारं देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहे त्यात यश अर्ध मिळालेला आहे मला या ठिकाणी विश्वास आहे की जे आज या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी निर्णय घेतला माहिती सरकारने निर्णय घेतला माननीय उप दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी निर्णय घेतला या निर्णयाच्या बाबतीमध्ये पूर्णपणानं बघितल्यावर सर्व गोष्टी समोर येतील पण एक निश्चित झालंय की जेवढ्या नोंदी सापडलेल्या आहेत त्या नोंदी या ठिकाणी यापूर्वीही कुणबी हे मध्ये होता आता ज्या भागात नव्हता तो आमचा मराठवाडा भाग आहे की ज्या भागामध्ये भागा कुणबीच्या नोंदी त्या ठिकाणी मिळत नव्हत्या आणि त्या मिळण्यासाठी या सरकारने प्रयत्न केला त्या मिळाल्या आणि तीच प्रामुख्यानं सुरुवातीला माननीय जरांगे पाटील साहेबांची या ठिकाणी मागणी होती त्यानंतर सकळ मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि ते कायद्याच्या बसा चौकटीत बसावं याच्यासाठी प्रयत्न चालू आहे एकतीस तारखेपर्यंत संबंध राज्यात मराठा समाजाचं मागासले पण या ठिकाणी समोर आणण्यासाठी पूर्ण घरोघरी जाऊन सरकार आणि प्रशासन प्रयत्न करत आहे त्याचाही अहवाल आल्यानंतर हे पूर्णपणानं कायद्याच्या चौकटीत बस आणि धनगर समाज देखील मुंबईकडे आता हे काम करा ना आजच्या दिवस तर तुम्ही शांत बसा आजच्या आजच्या दिवस शांत बसा आता आज एक मिटलंय धनगर समाजाला सुद्धा आरक्षण मिळावं याच्यासाठी हे सरकार आहे धनगर समाजाला तसंच ओबीसीचं आरक्षण आहे तसं राहावं आणि त्याचबरोबर मुस्लिम समाजाला सुद्धा शैक्षणिक आणि नोकरीचं आरक्षण मिळावं याच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि महायुतीचं हे सरकार कटिबद्ध आहे आता एक एक आता एक म्हटलंय दुसरं तुम्हाला आता परत चालू करायचंय का तुम्हाला आता उद्यापासून थोडंसं काम कमी असेल सोळा इंद्राणी भाताचं जे आहे ते म्हणूनच या ठिकाणी मग त्याच्यात नेचर्स बास्केट आलं त्याच्यात अनेक नॅचरल आईस्क्रीम आलं वाडिल आईस्क्रीम ह्या सर्व जे शेतकऱ्याच्या संबंधित जेवढ्या काही आंतरराष्ट्रीय कंपन्या या ठिकाणी काम करतात त्या सर्व आंतरराष्ट्रीय कंपन्यासोबत कृषी विभाग करार करतोय आणि डायरेक्ट शेतकऱ्यांचा माल हा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत लिंक करण्याचा पहिला प्रयोग हा या देशात महाराष्ट्र राज्याचा कृषी विभाग करताय देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीवी चा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका